महात्मा गांधींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वर्धा जिल्ह्यात दारूबंदी आहे. आता हीच दारूबंदी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या खासदाराच्या डोळ्यात सलू लागली आहे. गांधी आश्रम असलेल्या सेवाग्राम आणि पवनार वगळून दारूबंदी हटव-, हटवण्याची मागणी खासदार Amar Kale यांनी केली आहे. वर्धा जिल्ह्यात दारूबंदी कागदावरच आहे असं Amar Kale यांनी सांगितलेलं आहे. दारूबंदीच्या कठोर अंमलबजावणीचा आग्रह धरण्याऐवजी त्यांनी थेट दारूबंदीच उठवण्याची अजब मागणी केली. तर पोलिसांनी वर्धा जिल्ह्यातली दारूबंदी कठोरपणे राबवावी अशी मागणी भाजपनं केलेली आहे. त्याचवेळी सामान्य वर्धेकरांमधील मद्यप्रेमी मात्र दारूबंदी हटवण्याबाबत तत्वज्ञान सांगत फिरतायत. नकली दारू चोरून पिण्यापेक्षा अस्सल दारू पिता यावी यासाठी दारूबंदी हटवावी असा वकिली युक्तिवाद काही वर्धेकर झाडताना दिसतात.
या जरी वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी असेल तरी दारूबंदी ही केवळ फक्त कागदावर आहे, परंतु प्रत्यक्षात जर ग्राउंड जर रियालिटी जर आपण बघितली तर आपल्यालाही माहित आहे की प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारू आपल्या जिल्ह्यामध्ये मिळते. दारूचे व्यवहार व्यवसाय त्या निमित्तानं चालू आहेत. लहान लहान पोरं हे दारूचे आता ॲडिक्ट झालेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये विषारी दारूमुळे काही लोकांचे जीव सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. ही परिस्थिती वर्धा जिल्ह्यामध्ये, जो जिल्हा दारूबंदीचा जिल्हा म्हणून आपण ओळखतो, त्या जिल्ह्यामध्ये आपण बघितली आहे. त्यामुळं माझं असं मत आहे की सेवाग्राम आणि सेवाग्रामच्या आजूबाजूचा काही एरिया हा आयडेंटिफाय करून त्या परिसरामध्ये दारूबंदी असली ठीक आहे, परंतु बाकी इतर जिल्ह्यामध्ये दारूबंदी जी शासनाने लावली आहे ती उचलली तरी काही त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
Zee चोवीस तास.